या निवडणुकीमध्ये आम्ही भगव्यासाठी युती केली आहे. आमच्या युतीवर टीका करणाऱ्यांनी टीका करत राहा. भगवा खाली घेण्यासाठी 56 पक्ष एकत्र आलेत, मात्र तुमच्या 56 पिढ्या जरी एकत्र आल्या तरी भगवा उतरवू शकत नाही, अशी विरोधकांवर जोरदार टीका उद्धव ठाकरेंनी संगमनेरच्या जाहीर सभेमध्ये केली. बाळासाहेब ठाकरे, मुंडे, महाजन यांनी आपलं आयुष्य भगव्यासाठी वेचलं, मात्र आता देश स्वतंत्र करण्यासाठी लढणारी काँग्रेस ती काँग्रेस राहिलेली नाही. आता हे जाहीरनाम्यामध्ये देशद्रोहाचं कलम काढण्याची भाषा करतायत. देशद्रोहाचं कलम काढणाऱ्यांना लाज वाटत नाही, असा सवालही ठाकरे यांनी उपस्थित केला. स्वाती महाडिक या वीरपत्नी स्वतः सैन्यात दाखल झाल्या आहेत. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आम्ही 370 कलम काढणार म्हणजे काढणारच. पाकिस्तानची आम्हाला काहीही भीती नाही. अण्वस्त्र काय दिवाळीसाठी ठेवलेले नाहीत हे सांगणारे मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान आहेत. मात्र मेहबूबा मुफ्ती वेगळंच वक्तव्य करतायत. तुम्ही पाकिस्तानमध्ये राहता का, असा सवालही मेहबूबा मुफ्ती यांना ठाकरेंनी केला.
कदाचित माईक बंद होईल, पण आपला आवाज नाही बंद होणार. आवाज बंद करण्याची हिंमत, आवाज बंद करणारा जन्माला आलेला नाही आणि येऊही शकत नाही. हे का? याचं कारण आपल्यामध्ये प्रामाणिकपणा आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या वेळेला माझ्याकडे आला होतात, मी सगळी आपली ताकद पणाला लावली की नाही, हा दोनदा जिंकलेला मतदारसंघ आहे, तिसऱ्यांदा आपण जिंकतो आहोत, तिसऱ्यांदाही जिंकणार आहोत, आहोत ना रे. आणि एवढा प्रचंड तुम्ही सातत्याने आशीर्वाद देत असताना पाण्याचा प्रश्न आपण जर का सोडवू शकणार नसू तर मग मात्र मला असं वाटतं आपण साईबाबांकडे आशीर्वाद मागण्याचा आपल्याला अधिकार नाही, अजिबात नाही. आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही सगळे तुमच्या समोर आलेलो आहोत. आणि मला माझी श्रद्धा आहे, विश्वास आहे की हे काम आपण पूर्ण करणार म्हणजे करणार, करणारच. त्याच्यामुळे ती काही चिंता करू नका. बाकी तुम्ही उमेदवार उमेदवारामधला फरक सांगितला. एक उमेदवार तुम्हाला माहिती आहे ज्याला आपणच निवडून दिलं होतं. पण मला खरंच एका गोष्टीचं कौतुक वाटतं की गद्दार माणसं लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही आणि सगळीकडे दार ठोकत फिरतायत.
आपलाही दार ठोकण्याचा प्रयत्न करत होते, मी पहिलंच हाकलून दिलं, गेट आउट, इकडे नाही चालणार. जो शिवरायाच्या भगव्याशी गद्दारी करतो आणि जो मतदारांशी गद्दारी करतो त्याला माझं दार मी कदापि उघडणार नाही. माझ्याकडे एवढे सगळे मर्द असताना एक गद्दार राहिला काही गेला काय मला काय फरक नाही पडत. बसा, कोणाच्या कुठे तूप लावायचे तिकडे लावा तूप. आमच्याकडे तुपाची काही कमी नाही आणि तुपाची आवश्यकताही नाही तशी. पण त्यांच्यासमोर खरंच आपला जो खासदार आहे, मला सुद्धा हे नंतर कळलं, कारण हल्ली एवढी सगळी यंत्र सामुग्री आलेली आहे, कोण कधी काय रेकॉर्ड करेल काय करेल काय सांगता येत नाही. पण त्याच्यामध्येही सुद्धा त्यांना नंतर कळलं, स्टिंग ऑपरेशन जे काही देशामध्ये वातावरण निर्माण केलं जातं किंवा केलं गेलं होतं की संसदेमध्ये प्रश्न विचारायला सुद्धा पैसे घेतले जातात, काही खासदार पैसे घेऊन प्रश्न विचारतात, असं ते प्रकरण होतं. समजा स्टिंग ऑपरेशन झालं नसतं आणि यांनी घेऊन पैसे गप्प बसले असते, काय कळलं असतं? पण एक गोष्ट खरंच होते ती चांगल्यासाठी होती. आणि तिकडे हृदयाने आणि मनाने साफ असलेली माणसं ही कधी कोणी किती काही प्रयोग केले ना तरी अशी फसत नाहीत, अजिबात फसू शकत नाही. गेले 5 वर्ष दुर्दैवाने थोडासा इकडे तिकडे संघर्ष झाला, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं नातं थोडंसं खट्टा मिठ्ठा असं होतं ना, पण म्हणून आम्ही काही भगव्याशी गद्दारी नाही करणार कधी. कारण 5 वर्ष जे काही थोडेसे मतभेद झाले होते त्याच्या आधीची जी काही 20-25 वर्ष होती, सदाशिवराव तुम्ही आता बोलताना त्या ज्या काही आठवणी सांगितल्यात, प्रमोद महाजन होते, गोपीनाथराव मुंडे होते, सभा तर अशाच व्हायच्या तेव्हा, प्रचंड मोठ्या सभा स्वतः शिवसेना प्रमुखांच्या व्हायच्या. मला नाही वाटत शिवसेना प्रमुखांनी काय, प्रमोदजींनी काय, गोपीनाथरावांनी या महाराष्ट्रामधला एखादं गाव किंवा एखादं शहर सोडलं असेल की जिकडे त्यांची सभा झाली नसेल. पण संपूर्ण आयुष्य त्यांनी या भगव्यासाठी वेचलं. ज्या वेळेला शिवसेना काय किंवा भारतीय जनता पक्ष काय, आम्ही हिंदू आहोत म्हटल्यानंतर आमच्याशी युती करायला कोण यायला तयार नसायचं. हे पक्ष धर्मांध आहेत. का धर्मांध? आम्ही आमच्या धर्माचा अभिमान मानतो, अभिमान बाळगतो, म्हणून आम्ही धर्मांध. मग तुम्ही कोण आहात? तुम्हाला का हिंदुत्व चालत नाही? पण तो जो जमाना होता हा एवढा विचित्र होता की आपल्या आसपास यायला कोणी तयार नव्हतं. त्या काळामध्ये त्या पिढीने मर मर मेहनत करून, रक्त आटून, अक्षरशः स्वतःच्या जीवाची शरीराची कसली पर्वा न करता जीवावरचे धोके घेतले आणि भगवी बीजे रोवली. त्या भगव्या बीजाला हे असे धुमारे फुटले असताना आम्ही काय ते फुटलेले धुमारे असेच काहीतरी मतभेद करून चिरडून टाकायचे? होय, मी घेतले होते ना प्रश्न. लांब कशाला जायचं, याच मतदारसंघातल्या कुंटांबेचे शेतकरी माझ्याकडे आले होते आणि शेतकऱ्यांचे प्रश्न होते. मला येऊन त्यांनी सांगितले की उद्धवजी, आम्ही आता या वर्षी आम्ही संपावर जातो आहोत. मी म्हटलं, अरे हे शेतकरी आणि संप हे काय प्रकरण आहे? एखाद्या कारखान्यामध्ये कंपनीमध्ये संप होतो मी समजू शकतो, पण शेतकऱ्याचं काय? ते म्हणाले, नाही, आम्हाला परवडत नाही, आता शेती करणं परवडत नाही, पाण्याचा प्रश्न आहे, पाऊस पडला तर पडला, कमी पडला तर दुष्काळ, पीक गेलं तरी पंचायत आहे, वारेमाप आलं तरी पंचायत आहे, कारण आमच्या पिकाला भावच मिळत नाही. तुम्ही काय करणार? मला विचारलं त्यांनी, शिवसेनेची भूमिका काय? म्हटलं शिवसेनेची भूमिका ही सदैव शेतकऱ्यासोबत राहण्याची आहे. आम्ही सत्तेत असलो तरी आम्ही शेतकऱ्यासोबत आहोत आणि आम्ही उघडपणाने शेतकऱ्याच्या सोबत त्या संपात उतरलो. मी मुख्यमंत्र्यांशी स्वतः बोललो, कारण आपलंच सरकार आहे, सरकारमध्ये आपण आहोतच. आणि मला खरंच एका गोष्टीचा अभिमान आहे, एका गोष्टीचं समाधान आहे की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्वरित हालचाली केल्या. नाहीतर या आधीचं जे काही सरकार होतं, तुम्हाला आठवत असेल, जसं आता धनगर समाज येऊन माझं कौतुक करून गेला, तसंच शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा हजारो गोवारी नागपूरमध्ये अधिवेशन चालू होतं, त्या अधिवेशनावरती मोर्चा घेऊन गेले होते. असं त्या सगळ्या 56 लोकांना एकत्र बोलवा, समोर गर्दी जमेल की नाही मला माहिती नाही, पण निदान 56 लोक एकत्र आले आणि बोलले की आमच्याकडनं हे पंतप्रधान, चला मी त्यांना मत द्यायला तयार आहे. लावायची पैज लावायची, हा पैज लावायची की नाही लावायची? शरद पवारांना राहुल गांधी चालतील? राहुल गांधींना शरद पवार चालेल? दोघांना मिळून अखिलेश चालेल का मायावती पाहिजे? ओवैसी चालेल काय? प्रकाश आंबेडकर? अरे मग कोण एवढी तुमच्या समोर मी नावं ठेवते, तुम्हाला काय एक माणूस पसंत पडत नाही? मग हा मोठा फरक लक्षात घ्या, हा मोठा फरक आहे. युत्या होतात, आघाड्या होतात, पण कशासाठी होतात या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे. होय, मी केली भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली, ती रोखठोक केलेली आहे, जग जाहीरपणाने केलेली आहे. आणि जो मी निर्णय घेतला तुम्हाला पसंत पडलाय की नाही एकदा मला सांगा. कारण माझ्यावरती जे काही आरोप करतात की उद्धव ठाकरे त्यांच्यावरती टीका करत होते आणि आता यांनी युती कशी केली, अरे मी सांगतो, मी जी युती केली ती देव, देश आणि धर्मासाठीच युती केलेली आहे.
मला खुर्चीची स्वप्न पडत नाहीत. मी खुर्चीच्या मागे लाचार होणारा माणूस नाहीये. शहीद झाल्यानंतर कळतात की हा जवान कोणत्या गावाचा. आणि तिकडे गेल्या एक 2-3 महिन्यापूर्वीच एक घटना घडली होती, टीव्हीवरती मी बघितलं होतं, तुम्ही पाहिलं असणार. स्वाती महाडिक नाव ऐकलंय, लक्षात आहे? स्वाती महाडिक, त्यांचा पती आपल्या देशाचा सैनिक होता. काही महिन्यांपूर्वी, मला वाटतं 1-2 वर्षापूर्वी तो शहीद झाला. काय कोसळलं असेल त्या घरावरती? पण हे दुःख पचवून सुद्धा त्यावेळेला ती वीरपत्नी म्हणाली होती की माझा पती तर गेलेला आहे, पण माझी मुलं सुद्धा सैन्यातच जातील. पण एवढं बोलून त्या थांबल्या नाहीत. त्या स्वतः सुद्धा सैन्यात जाण्यासाठी जे खडतर शिक्षण असतं, जो सराव करावा लागतो, तो त्यांनी पूर्ण करून त्या देखील स्वतः सैन्यामध्ये आपलं रक्षण करायला म्हणून सामील झालेले आहेत. म्हणजे अख्खी घराण्याचे घराणं, पिढ्याच्या पिढ्या, कुटुंबाच्या कुटुंब हा माझ्या देशासाठी प्राण द्यायला तयार आहे. आणि हे नालायक लोक म्हणतायत की आम्ही देशद्रोहाचं कलम काढून टाकू, 370 कलम आम्ही काढू देणार नाही. काश्मीरमध्ये सैन्याला जो विशेष अधिकार दिलाय तोही काढून टाकू. मग काय करायचं काय? देश राहिला कोणाचा? म्हणून जशी देशाची निवडणूक आहे तशी आपली निवडणूक आहे. आणि धनगर समाज जो माझा आज कौतुक करून गेला, त्या धनगर समाजाला सुद्धा मी सांगतोय, आदिवासींच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला तुमचा न्याय मिळवून देण्याचं आम्ही तुम्हाला वचन दिलेलं आहे. आणि हे वचन आम्ही पार करणार म्हणजे करणारच, पूर्ण करणार म्हणजे करणारच.
सर्जिकल स्ट्राईकवर संशय व्यक्त करणारे कोण आहेत असा सवाल करत ज्यांना आपल्या देशाच्या सैनिकावर विश्वास नाही ते पंतप्रधान पदाची स्वप्न पाहतायत अशी टीका राहुल गांधींवर उद्धव ठाकरे यांनी केली.
बरं, काल नरेंद्र मोदी बोललेले आहेत की दरवेळेला पाकिस्तानची भीती आम्हाला दाखवली जाते, आणि आपल्या मोदीजींनी सांगितलं की आमच्याकडे जे अण्वस्त्र आहेत ते आम्ही दिवाळीसाठी ठेवलेले नाहीत, अजिबात ठेवलेले नाहीत. हे जाहीरपणाने त्यांनी सांगितलं. कदाचित आपल्या या हिंदुस्थानचा पहिला पंतप्रधान असेल की ज्यांनी जाहीरपणाने हे बोललेलं आहे. ठीक आहे ना? या मोदींच्या, एक मिनिट, या मोदींच्या वक्तव्याला उत्तर कोणी द्यायला पाहिजे? मोदी एकदा हे बोलल्यानंतर की पाकिस्तानला असं वाटत असेल की आम्ही आमचे अण्वस्त्र ही दिवाळीसाठी ठेवलेली नाहीत, वापरायची असेल तेव्हा जरूर वापरू, याला उत्तर पाकिस्ताननी द्यायला पाहिजे होतं. उत्तर कोणी दिलं माहितीये? मेहबूबा मुफ्तीनी दिलेलं आहे. मेहबूबा मुफ्ती बोलते की मग पाकिस्ताननी सुद्धा त्यांची जी काय शस्त्र अस्त्र आहेत ती ईदसाठी ठेवलेली नाही. अहो बाई, तुम्ही काय पाकिस्तानमध्ये राहता का आमच्या हिंदुस्थानामध्ये राहता? हा देश हा आमचा आहे आणि जो हा देश आमचा आपला मानतो तो मुसलमान जरी असला तर तो माझा भाऊ आहे. हे आमचं हिंदुत्व आणि हे आमचं राष्ट्रीयत्व आहे.
पण पाकिस्तानच्या प्रवक्ते असल्यासारखे मेहबूबा मुफ्ती सांगतायत की जर का आपली अण्वस्त्र ही दिवाळीसाठी नसतील तर त्यांनी सुद्धा काही ती ईदसाठी ठेवलेली नाही. या अशा अशा अवलादीला धडा शिकवणार कोण शिकवणार? हे आपलं सरकार शिकवणार का देशद्रोहाचं कलम काढून टाकू म्हणणारे राहुल गांधी शिकवणार? एवढ्यावरती ते थांबत नाहीये. काश्मीरमध्ये आज रोज हल्ले होत आहेत आणि त्याला तसे उत्तर दिलं जात आहे. दुर्दैवाने कधीतरी एखादा हल्ला असा होतो पटकन की त्याच्यामध्ये आपले जवान शहीद होतात, पण त्याचं सुद्धा उत्तर आपण काढतो आहोत. आणि नुसतं नाही काढत, पाकिस्तानमध्ये घुसून काढतो आहोत, पाकिस्तानमध्ये शिरून काढतो आहोत. सर्जिकल स्ट्राईक होतोय, कधी कधी हवाई हल्ले होत आहेत. त्या हवाई हल्ल्यावरती सुद्धा संशय व्यक्त करतायत. अरे बाबा, तुम्ही नेमके आहात कोण? नेमके आहात कोण? बरं, सर्जिकल स्ट्राईक वरती तुम्ही संशय व्यक्त करताय, हवाई हल्ल्यावरती संशय व्यक्त करतायत, हे संशय व्यक्त करणारे आहेत कोण? जे देशद्रोहाचं कलम काढून टाकू म्हणणारे हे म्हणतायत की खरोखर हवाई हल्ला झाला त्याच्यामध्ये किती अतिरेकी मेले. तुमची ओळख असेल तर जा आणि इम्रान खानला विचारा ना, जा, नाही तर जाऊन तिकडे मोजू द्या मोडते. पण ज्यांचा आपल्या सैन्याच्या शौर्यावरती विश्वास नाही आणि ते या देशाच्या पंतप्रधानपदाची खुर्चीची स्वप्न बघतायत.
आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण आम्ही देणार आहोत. आम्ही वचन पूर्ण करणार आहोत. आम्ही शरद पवारांसारखे पळकुटे नाहीत असा टोला यावेळी शरद पवार यांना उद्धव ठाकरेंनी लगावला.
ह्या मतदारसंघामध्ये आम्ही 5-6 काम केले, परंतु आपल्याला पासपोर्टसाठी पुण्याला जावं लागायचं. मी खासदार झाल्यानंतर सुषमा स्वराज यांना भेटलो, ग्रामीण क्षेत्रातलं पासपोर्ट व्हावं म्हणून त्यांच्याकडे मागणी केली आणि ग्रामीण क्षेत्राचं पहिलं पासपोर्ट कार्यालय आपण शिर्डी मतदारसंघामध्ये श्रीरामपूरमध्ये केलं. हे 5-6 कामं करत असताना ह्या मतदारसंघामध्ये 1342 गाव आहे आणि काम करत असताना माझ्याकडे प्रत्येक वर्षी 5 कोटी रुपये निधी आहे आणि हा 5 कोटी निधी खर्च करण्याचा या ठिकाणी मला 5 वर्षाचा 25 कोटी, माझ्याकडून 26 कोटी 55 लाख रुपये खर्च केला. मी 90 ते 95% गावामध्ये काम केलं, पण काम करत असताना त्या ठिकाणी मी काम केलं पण भूमिपूजन झालं नाही. या ठिकाणी भूमिपूजन झालं नाही, उद्घाटन झालं नाही आणि काँग्रेसच्या लोकांना वाटायला लागलं खासदार दिसला नाही आणि खासदार दिसला नाही. मी 15 लाख लोकांचं नेतृत्व करत असताना 2014ला मला 5.5 लाख लोकांनी मतं दिले. माझ्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार होता, त्याला 3.5 लाख मतं मिळाले आणि बाकीच्यांना 5-25 हजार मिळाले. बाकीच्या मतदारांनी मतदान केलं नाही, परंतु मला असं वाटतं ज्यांनी मला मतदान दिलं त्याचा खासदार, ज्यांनी विरोधात केला त्याचा खासदार, ज्यांनी घरात बसले त्याचा खासदार, परंतु ज्यांनी घरात बसले त्यांची अडचण नाही, ज्यांनी मतदान केलं त्यांची अडचण नाही, ज्यांनी माझ्या विरोधात मतदान केलं त्यांच्या पोटामध्ये फार दुखायला लागलं, खासदार दिसला नाही, खासदार दिसला नाही. आणि म्हणून मला वाटतं की ह्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि त्यांनी बातमी दिली की खासदार दिसला नाही. मला पाचच गोष्ट मुद्दा की कोणत्या 65-70 वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करणारा मी खासदार आहे.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.